सध्या मुरगुडमध्ये निवडणुकीचे वातावरण तयार झाले आहे. निवडणुका पार पडण्याआधीच येथील सूर्यवंशी मांगोरे कॉलनीमधील नागरिकांनी डिजिटल फलक लावून मतदानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला होता. गेली 35 वर्षे हे नागरिक मूलभूत सुविधांपासून वंचित असल्याचे कळवत त्यांनी मतदानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला होता. नागरिकांनी या मागणीचे निवेदन आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना दिले होते. याच पार्श्वभूमीवर मंत्री हसन मुश्रीफ, राजे समरजितसिंह घाटगे यांनी या नागरिकांची भेट घेऊन मूलभूत सुविधांसह रस्ते बांधून देण्याचे आश्वासन दिले. यावेळी कुलदीप पाटील, रामचंद्र सारीपुत्र, सिकंदर जमादार, सरफराज सय्यद, सलीम बागवान, कृष्णात पाटील, विशाल मंडलिक, सूर्यवंशी मांगोरे कॉलनीतील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
सध्या आता महालक्ष्मी आणि मांगोरी कॉलनी या ठिकाणी जो रस्त्याचा प्रश्न प्रलंबित राहिला होता, त्याबद्दल नागरिकांनी मतदानावरती बहिष्कार टाकण्यासाठी म्हणजे निर्णय घेतला होता. तर त्या संदर्भात आज सकाळी आपण त्या ठिकाणी भेट दिली आहे, पाहणी केलेली देखील आहे. आपण त्याबद्दल काय सांगाल?
नाही, काल जाहीर सभा ज्यावेळी आमची झाली बाजारपेठेमध्ये, त्या दिवशीसुद्धा हा प्रश्न ज्यावेळी आला त्यावेळेसुद्धा तो ताबडतोबीनं लोकांच्या त्या विभागामध्ये जाऊन त्याचे प्रश्न समजावून घेऊन आम्ही मार्ग काढू असं सांगितलं होतं. आणि आज त्या लोकांच्या त्या गल्लीमध्ये आम्ही गेलो, त्यांचे प्रश्न समजावून घेतले आणि तात्काळ जो आज रस्ता करता येण्यासारखा आहे तो तात्काळ करण्याचं वचन आम्ही दिलं आणि जो वादाचा आहे ती मोजणी झाल्यानंतर तो विषय संपेल आणि तो झाल्यानंतर त्यांचा तोही रस्ता आम्ही करून देऊ.
त्या नागरिकांच्या ज्या मागण्या आहेत त्या इतक्या वर्षी प्रलंबित आहेत, त्याबद्दल नागरिकांनी आपल्याला काय सांगितलं?
ते त्यांचं म्हणणं होतं की अनेक वर्ष झाली फक्त इथं एकदा रस्ता झाला, तो रस्ता काही करू दिला नाही. ते म्हणतात की हे हद्द आमची आहे आणि त्यामुळे तो प्रश्न लोंबकळत पडलेला आहे. मला वाटते ज्या गटाची सत्ता होती त्या गटाचे ते लोक आहेत, त्यांनी यापूर्वी तो सोडवायला पाहिजे होता. ठीक आहे, आता ते आमच्याकडे आलेले आहेत तर आम्ही यामध्ये लक्ष घालून तो सोडण्याचा प्रयत्न करू.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधवनगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधवनगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.